रेव्होल्युशनरी गोवन्स संघटनेच्या कार्यकर्त्यांनी मायकल लोबो यांच्या रिटेनिंग वॉल बांधकाम थांबवले असून या घटनेनंतर मायकल यांनी तीव्र संताप व्यक्त केला रेव्होल्युशनरी गोवन्सना दिल्लीकरांच्या बेकायदेशीर कामावर कारवाई करण्याचे धाडस नाही पण माझे काम अडवतात अशी टीका त्यांनी करत संघटनेच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले कन्स्ट्रक्शन ते म्हणतात का okay. ना विलेजर्स म्हणतात किती काम चालू आम्हाला बंद करपा गेले किती तरी सगळं एक काम चालू असतात ओके यांना पहिले अच्छा आता किती सांगणार सर तुम्ही त्यांना ते पंचायतीन वयता म्हणता त्यांच्याकडे परमिशन बी असं परमिशन असं त्यांच्याकडे काम करते ओके परमिशन बाय विच कन्सर्न ऑथॉरिटी पीडब्ल्यू डी पीडब्ल्यू डी आणि किती येतं हा सर सर म्हाका खबर ना ते कन्स्ट्रक्शन रिटेनिंग वॉल दिसत ओके सो चालू करू शकता काम ते त्यांच्याकडे परमिशन असं येस इंगा रिटेनिंग वॉल आणि एसी एनटीसी प्रोटेक्शन कोणाक जाय किद्याक जाय तुम्ही सांगा सिंपल क्वेश्चन किद्याक जाय नॅचरल प्रोटेक्शन आणि हिंगा कोण येणा पासून ना हा ना लँडस्लाईड जाय ना ना काय ना काय बरं झाडा आल्ली सगळी उडयली कादरी ना म्हणजे कोणाच्या घरां ना हांगा केन्ना लोक केन्ना बसोंक येतात आणि काय प्रॉब्लेम कोणा प्रॉब्लेम काय ना म्हणून ना प्लस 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 हो बॉर्डर काढल्या की नाईन्टीन लॅकाची काढल्या कोणाक सांगल्या ना म्हणून पंचायतीक सांगूक ना ना काय ना रेजुलेशन ना काय ना काय ना आणि तेच्या फुडे यो दुसरो प्लॉट आहा पण टुवेल्व झिरो यो तो आयज फाल्यां यो मारलो फाल्यां थिंगासून चालू करतले फुडे तेचो मागीर कोण करपाचो ऑलरेडी सेल केला तो सेल डेट झाले तेजी आणि कोणाचे पर्चेसर हा डेनियल लोबो सध्या तरी ताणे दोरला हे दाखोवपाक की आपण तितून पिक्चरानूच ना म्हणून तो आता पिक्चरात दिसता तो अनिल पिंटो म्हणून कोण दिसता सध्या सेल्ली फक्त म्युटेशन सांगणार त्याचे म्युटेशन एकदा झाले की त्याचे नाव येतले याचे त्यांनी आता मुद्दाम दोरला त्याने किंवा कॉंग खोना आख्या गोयांक कॉंग खोना वो मायकल लोबोचा चेडो डेंजर लोबो हे सगळे डिस्ट्रक्शन करू वयता म्हणून इतल्याच लागून तो लिपोंग सोदता सगळ्या काय बरं जागो आमचं फिशरमॅन आम्ही लोक हिंगा गोरोवपाक येतात बट हे तुम्ही हात घालला न्हू हे करपाक तुम्ही डिस्ट्रॉय हे तुम्ही पण आमचं खुरीसूय आवडली सोडचो ना कोण करता तो ह्या तुमक सांगता हा फाटी घ्या तुमचे खोरे आणि ते किंवा घेऊन समजा तुम्ही वाचा हिंगाचे आमची जी नॅचरल ब्युटी आहे ती आम्ही प्रोटे प्रोटेक्ट करू आणि ती प्रोटेक्ट करून आम्ही केशे पासून करून राहतेले प्रोटेक्ट आम्ही हे डॉक्युमेंटेशन सगळे काढले तिथे असे कळून येतात की जो वन फोर्टीन फॉर्म असा तिथे अनिल पिंटो म्हणून कोण असा आणि मागे आम्ही दुसरे आमचे हे काढले जे सेलडेट जाऊन तिथे जो हे असा प्लॅन सो ह्या प्लॅनेचे तिथे सर्वे नंबर जाऊन असा फोर्टी वन बार थ्री आणि तुम्ही पाहू शकता ही तांबडी फुल तांबड असा सो दाखवू शकता तुम्ही हे हेरिटेज लँडस्केप आणि टोटली म्हाका जर आमकां जाले दिसता हे इल्लिगलूच असतले किदें तरी ताका लागून हे असे जालेले आसा आणि आतां जर ते लिगल आसले जाल्यार ते काम स्टॉप जावचे नासले काम स्टॉप जावन ते लेबर पावलेले आसा आनी दुसरे अंजुना वागातोर देर आर वेरी फ्यू गूड एक्टिविस्ट एन्ड देर आर सम पीपल हू आर ट्रायंग टू शो देम सेल्फ देट दे आर एक्टिविस्ट जेन्ना खऱ्यांनीच काम करपाक जाय तिंगा ते वचना थोडे वयता आनी सेटिंग करता पयशांचे सेटींग आणि अशें ओपन आहा आता फाटल्या दिसांनी व्हिडिओ एक आवट जाल्लो की कोणीतरी दोंगरच घातलेला दर्यादे आणि थिंक कोणत ना आणि आयज जे आमचे लोकल गोंयकार जे प्रॉपर्टी भायले लोक म्हणजे म्हणतात गोयकार लोक जे म्हणतात की आम्ही लोकलाक प्रॉपर्टी इंकतले आणि जर तर लोकल घेता हा असू लोकल आणि कोण असो लोकल आणि कोण असो लोकल आणि प्रोटेक्शन वॉल बांधता जे एक पोटात कियाक दुखता कोणाच्या पोटात दुखता मला ते पहिले प्रश्न हा वी हॅव टेकन परमिशन फ्रॉम वॉटर रिसोर्सीस डिपार्टमेंट वॉटर रिसोर्सीस डिपार्टमेंट इज बिल्डिंग इट इफ एनिबडी हेल्स वॉन्ट दे आर प्रॉपर्टी टू बी बिल्ड बाय वॉटर इज बट दे आर बिल्डींग शाकोरा आता आम्ही प्रोटेक्शन वॉल बांधले कोणा हातीला बांधले लोकांना बांधले हिंगा जर जर आण प्रोटेक्शन वॉल बांधता लोकांती बांध बांधतले जर आणि कोणाक बांधलेली जाय जर त्यांनी येऊचे आम्ही हिलकटींग करीना देर इज नो हिलकटींग गोईंग वी आर रिटेनिंग आवर प्रॉपर्टी प्रॉपर्टीची सगळी माती व्हावन गेल्या ती आमची फॅमिलीची प्रॉपर्टी आम्ही जो तर तरी इकता आणि तो म्हणता आपण गोयकारांक इकतो जे गर्वची गजा ते खुशी जाऊक हे जे कोणाच्या पोटात दुखता एक चार पाच जण कोण दहा पंधरा जण येले त्यांच्या पोटात जे दुखता हे सगळे जण गोवा हे मेन गोवा गो काबार करपी लोक हेच आणि कोणाचे घालता की पॉलिटिशियन दिल्लीकार हेल्प करता म्हणता आम्ही सांगतात की तुम्ही वसून बंद करूल सपोर्ट हा म्हणून ह्यांना गार्ड्स ना वचून बंद करतात दिल्लीकार असू बेंगलोरकार असू आणि खुयचं लोक असू हरियाणाचे लोक असू म्हणजे इंडियेचे लोक जे येऊन प्रॉपर्टी दर्यादेगे घेतल्या आणि ते इत्य इलिगल ॲक्टिव्हिटी केल्या ते बंद कोरपास नाही हे कोण दिसता मायकल लोबो दिसता आणि कोण एडविन दिसता कोण एंटनी दिसता कोण आणि कोण आमचं शिवराम दिसतात आणि कोण बंटी दिसता म्हणजे हेका कोण दिसता लोकल लोक दिसतात लोकलाक जे वेगळं दाम्या आणि लोकांना दाखव्या की आम्ही बंद केले म्हणून बाबा आम्ही परमिशन काढले आणि काम चालू केलं बेश्टे काम चालू करू ना आणि कोणाक जर तर दुखला जे त्यांचं ऑथॉरिटीजाकडे वारचे किती रॉंग हा पण ते दाखवचे ऑर्डर इज इशूड बाय वॉटर रिसोर्सेस डिपार्टमेंट एंड इफ एट ऑल दे हॅव एनी ग्रिव्हियन्स दे शुड गो बॅक टू द ऑथॉरिटीन आस् दे कॅनॉट कम ऑन द ऑन द स्पॉट स्टॉप द वर्क एन स्पेशली गीव अ थ्रेट टू द वर्कर्स दॅट वी आर गोन टू हिट आणि कोण दाडोस दाखवला सो कोण दाडो दाखवला पण त्या आन्सर करचो पडटलो की ताणें बाबा दाण कसं कियाक दाखलला कसं दाखयलो आणि सोशल मिडियाचे ते व्हिडिओ आह की आपण त्यांना सगळ्यांना मारतलो म्हणून कोण आता पुलीस इन्स्पेक्टरचा बापूय हो पळय तो काय लॉ ह्याच्या हातीन दिला आम्ही सरकारान हे पैसे घेऊन गेले हे थिंगासून केन्ना येना तोंड बसून कित्याक हेंच्यांनी पैसे घेतल्या म्हणून सर गव्हर्मेंट काम बंद करपा खात्री अडकळ हाडपा खात्री ज्यांच्यानी आता आवाज रेस केलो थं पोलीस प्रोटेक्शन म्हणजे पोलिसांक इतले येऊचे पडले एनी ॲक्शन विल बी टेकन ऑन देम ना सी दे आर आवर लोकल बॉयज एंड लेडीज हु केम वन लेडी केम एंड सम मॅन केम दे आर लोकल पीपल दे आर बिंग मिसगायडेड बाय फोर फाय पीपल चार ते पाच लोक त्यांना मिसगायड करतात की किती तरी व्हडलं हुईकडे आता किती स्टेटमेंट ऐकलं आणि किती व्हडलीशी मॉल येतात कसले बाबा मॉल येतात तुझ्या बापायन आमका मॉल मॉलाक घालप पैसे दिल्या आमची रिटेनिंग वॉल येतात थिंग सो आमचे ते वी आमचे ते बिझनेसचे पैसे एक आम्ही किती कोणाक चोरून नागोन ते पोशे ह सोदता उलय एक कोण तो, तो गोयकार आणि तुका जर ती दादागिरीची भाषा करूक तू म्हाका सांग हा जाय थिंक येता म्हणून ते हांव कोणतं हा ते नाव अवघना पूण तो दादागिरीची भाषा उलयता सोशल मिडियाचेर हायन ऐकला तेजी भाषा ते आपण हे करतलो आपण ते करतलो आपण हे मारतलो आयज दाणो घेवन येयला खाली दाखोवपाक पळय आपण त्या मारपासो हा म्हणून कोणाक बेकडाक सोदताय